नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
महाराष्ट्र राज्य भारत स्काउट गाईडच्या महाराष्ट्र राज्याध्यक्षपदी निवडीबद्दल शशिकांत पाटील यांचा जिल्हाधिकारी यांच्या हस्ते सत्कार. स्वर्गीय आर. आर. आबांच्या दूरदृष्टीतून स्थापन झालेल्या पोलीस प्रशिक्षण केंद्र तुरची येथील 477 मुलींच्या पोलीस कॉन्स्टेबल 10व्या तुकडीची भव्यदिव्य पासिंग आउट परेड पोलीस प्रशिक्षण केंद्र तुरची या ठिकाणी पार पडली. महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद प्राथमिक विभागाचे महाराष्ट्र राज्य भारत स्काउट गाईडचे महाराष्ट्र राज्याध्यक्ष म्हणून पहिल्यांदाच सार्वजनिक कार्यक्रमात उपस्थित राहिलेले शशिकांत पाटील यांचा महाराष्ट्र राज्य अध्यक्ष निवडीबद्दल सांगलीचे जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. शशिकांत पाटील यांनी रामबाग, भोर या ठिकाणी कब मास्टर प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर त्यांचा हिंदवी स्वराष्ट्र वीर थार हा उपक्रम राज्यभर प्रसिद्ध झाल्यामुळे 18 लाख सभासद असलेल्या महाराष्ट्र राज्य भारत स्काउट गाईडच्या संघटनांतर्गत महाराष्ट्र राज्य अध्यक्षपदी महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद प्राथमिक विभाग संस्थापक आमदार संजयजी केळकर यांनी त्यांची नुकतीच नियुक्ती केली आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये तब्बल 18 लाख सदस्य संख्या असलेल्या स्काउट गाईड चळवळीमधील अभ्यासक्रमाचा महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण विभागाने इयत्ता पहिलीपासून अभ्यासक्रमात समावेश केलेला आहे. स्काउट गाईड चळवळीला महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष म्हणून समर्थ नेतृत्व देण्यासाठी व महाराष्ट्र राज्य स्काउट गाईड चळवळील महाराष्ट्रातील शेवटच्या विद्यार्थ्यांच्या पर्यंत व शेवटच्या शिक्षकापर्यंत पोहोचवण्यासाठी परिषदेचे राज्याध्यक्ष राजेश सुर्वे यांनी शशिकांत पाटील यांच्यावर महाराष्ट्र राज्याची जबाबदारी सोपवलेली आहे. महाराष्ट्र पोलीस प्रशिक्षण केंद्र तुरची येथील भव्यदिव्य पासिंग आउट परेडच्या कार्यक्रमानंतर जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे, महाराष्ट्र राज्य पोलीस प्रशिक्षण महासंचालक प्रवीणकुमार पडवळ, पोलीस प्रशिक्षण केंद्र तुरची प्राचार्य धीरज पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य संजय पाटील तुरची यांच्या उपस्थितीत जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या हस्ते शशिकांत पाटील यांचा महाराष्ट्र राज्य स्काउट गाईडच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्हाधिकारी यांनी स्काउट गाईड अभ्यासक्रम राबवणे, स्काउट गाईड चळवळ व NMMS शिष्यवृत्ती, सारथी शिष्यवृत्ती याबाबत जिल्हा अग्रेसर राहावा अशा प्रकारच्या अपेक्षा व्यक्त केल्या. सांगली जिल्हा संवाददाता सदाशिव गणपती पोद्दार यांची रिपोर्ट.